मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपडा येथील बैल बाजार दाखवतोय आपल्या दोस्त यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. तुम्हाला मी आता चांगल्या कमी रेटच्या व थोडे जास्त रेटच्या पण जोड्या दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, चोपडा येथे बैलजोड्या वगैरे आलेले आहे. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया व तुम्हाला आता बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देऊया. नमस्कार दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय रेट आहे जोडीचा?
65.
65,000 आहे का? काम को चालू आहे सब? गॅरंटी आहे मतलब. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कामाला संपूर्ण चालू आहे जोड वगैरे. जोड किती? 65 का? 65,000 रुपये किंमत सांगायची. बघू शकता तुम्ही, शेतकऱ्याची जोड दिसते मित्रांनो, खात्रीची जोड आहे. बघू शकता तुम्ही, एकदम चांगली जोड आहे. छोट्या मापाची जोड आहे पण गॅरंटेड जोड आहे मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला कमी रेटच्या पण जोड्या दाखवतोय. कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये. नाव काय आहे तुमचं?
पिंटू जाधव.
पिंटू जाधव. राहणार कुठले पिंटू भाऊ?
धावडी.
दावडीचे आहे का? शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी.
कितने जोड लायले पिंटू भाऊ? एक ही जोड़ लाए क्या? गाड़ा वक्कर की सब गारंटी मिलेंगी? सब गारंटी मतलब 2 दिन बैल जोड़ी हाकल के पैसे. क्या व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ, अभी करेगा तो हो सकता.
गिराइक जरा आया तो करके कर लेंगे मतलब अपन. मोबाईल नंबर है पिंटू वो? बोलो.
मोबाइल नंबर तो याद नहीं है.
याद नहीं है क्या? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, धावड्याचे पिंटू भाऊ म्हणून एक शेतकरी आहे. त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला एक सिंगल जोडी आणलेली त्यांनी चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी विक्रीसाठी. त्यांच्याकडे मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम आहे, मोबाईल नंबर त्यांना आठवत नाही आहे, त्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबरवर काही घेऊ शकलो नाही आहे. 65,000 रुपये किंमत सांगायची आहे. जर खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही जोडी वगैरे खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला छोटे शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या जोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. चोपडा मार्केट बैल बाजार इथला बघू शकतो तुम्ही, बाजार एकदम फुल, एकदम बाजार भरलेला आहे मित्रांनो, चांगला बाजार भरलेला आहे आणि एकदम चांगल्या जोड्या दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला यावेळेला. बघू शकता तुम्ही, जोड्या चांगल्या आलेल्या आहे यावेळेला आणि मार्केटला तेजी असल्यामुळे मित्रांनो खूप असे जोड्या आलेले आहे बैलजोड्या वगैरे. तर बघू शकता तुम्ही, एक जोडी हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. बघू शकता, दाताला कशी दादा? दाताला सहाचा आहे का? जात कुठली आहे? गावठी आहे का? मित्रांनो, गावठी जातीची बैलजोडी दिसते. जोडी वगैरे पाहू शकता, मोठी आहे. व्हाईट, ब्लॅक किंवा ब्राऊन असं दोन कलरांमध्ये हे जोड आहे पूर्ण. दाताला सहा सहा, आपला करदात आहे का? दाताला सहा सहा आहे मित्रांनो, पाहू शकता. कामाला चालू आहे सर्व, उभालटी चालू आहे म्हटलं. शेतकरी का व्यापारी दादा? शेतकरी आहे का? आपली जोड आहे का? नाव काय तुमचं? करण. करण दिलीप पाटील. राहणार कुठले करण दादा? हां, वर्ल्डीचे. शेतकरी आहे का? असं का? मोबाईल नंबर भेटेल? बोला.
7058.
7058.
7517.
751720. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर करण भाऊला येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा. करण भाऊ, रेट काय लावला जोडचा?
1,10,000. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, होऊन जाईल. मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. 1,10,000 रुपये किंमत सांगताय करण दादा. ते वर्डी गावाचे शेतकरी आहे. शेतकऱ्याचे जोडे 1,10,000 रुपये सांगताय. तुमची खूप डिमांड होती शेतकरी मित्रांनो की दादा म्हणे जोड वगैरे दाखवा कमी रेटची, तर नाही आपलं शेतकऱ्याची म्हणे, तर आम्ही शेतकऱ्याची जोड वगैरे तुम्हाला दाखवलेली. 1,10,000 रुपये किंमत सांगायची. तर तुम्हाला छोटे व्यापारींच्या पण जोड्या दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून, बघू शकता. नमस्कार सेठ, क्या रेट है जोड़ का?
इनके 1.10 बोल रहा हूँ.
1,10,000 बोल रहे. दात में कैसे?
कर दाते.
दात में करदात आहे. मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे. जोडी पाहू शकता तुम्ही मागवण पुढून, एकच नंबर जोड आहे. 1,10,000 रुपये किंमत आहे. दात दिखाओ भैया, दात दात बरोबर, दात में करदात है. काम की गारंटी कैसी रहेंगी अपनी अपनी तरफ?
फुल रहेंगे.
फुल गॅरंटी. मार्क्या बशा के सब मालक. तर मित्रांनो, पाहू शकता, मार्क्या बशाचे संपूर्ण मालक राहणार आहे. व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा. मोबाईल नंबर है आपका?
नहीं, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर नाही आहे क्या? ठीक आहे. मित्रांनो, व्यापारी आहे, मोबाईल नंबर नाही त्यांच्याकडे, पण दर रविवारी ते इथं म्हणजे बैलजोडी विक्रीसाठी येत असता. मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. पाहू शकता तुम्ही, जोड चांगली आहे. 1,10,000 रुपये किंमत सांगायची. तसंच म्हणजे मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील छोटे व्यापारी आहे राहुल सोनवणे यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान होणार मित्रांनो. तर बघू शकता, त्यांच्या दावणीला एक जोडी आलेली आहे. नमस्कार राहुल दादा.
नमस्कार दादा.
किती जोडी आहे आपल्याकडे आज?
आपल्याकडे सहा बैल होते, दोन दिले ते.
सहा बैल होते, दोन दिले का?
हा.
माळवीचे होते का?
हा, माडवी.
अच्छा, कितीपर्यंत झाला व्यवहार वगैरे?
ते दोन कम 70चे दिले.
दोन कम 70,000 रुपयाला दिले. हे दाताला कशी राहुल दादा जोड?
हे करतात ते.
दाताला करदात आहे का? मित्रांनो, पाहू शकता, आपले चोपड्या तालुक्यातील छोटे व्यापारी राहुल भाऊ सोनवणे यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोडी दाखवतोय. दाताला करदात आहे, गॅरंटी ब बैलजोडी वगैरे असते त्यांच्या दावणीला, कारण की मार्क्या बशाचे फुल मारक असते आणि बैलजोडीचा व्यवहार त्यांच्या दावणीला उधार होतो. ओळखीच्या जर काही कस्टमर आलं तर 8 दिवस बैलजोडी वगैरे हाकलून पैसे. कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल राहुल दादा?
हा, आकलून संपायचे.
असं आहे का? याची किंमत कशी आहे मग?
याची 41 सांगतोय, याची 48 सांगतो.
अलग अलग आहे का?
हा, जोडणी
41,000 हा सिंगल बैलच्या एक आणि त्याच्या 48,000. होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त शेतकरी आल्यावर. तर मित्रांनो, शेतकरी जर आला समक्ष तर व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. त्यांचा मोबाईल नंबर वगैरे संपूर्ण आपल्याकडे असतो, कारण की कामाची संपूर्ण गॅरंटी देता मित्रांनो ते. जर तुम्हाला खरेदी वगैरे जर करायची असेल तर त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता तुम्ही. कामाची गॅरंटी, मार्क्या बशा पड्याचे संपूर्ण मालक असतात. राहुल दादा, ही पण आपली आहे का?
हा, आपले ते.
असं आहे का? एकच आहे दाताला?
हे बी करतात.
दाताला करतात ते, गॅरंटी भेटेल यांची पण.
हा, आकलून संपायचे.
असं आहे का? काय किंमत लावली यांची?
त्यांची 1.10 सांग.
1,10,000 सांगताय. मित्रांनो, जोड बघा, जोड एकदम चांगली मोठ्या मापाची जोड आहे, बघू शकता तुम्ही. 80,000ला मागितली गेलेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोडला 80,000पर्यंत मागितली गेलेली आहे. 1,10,000 रुपये सांगायची किंमत आहे. कारण कसं आहे, व्यवहारमध्ये होतं कमी जास्त. त्यांच्या जर बजेटमध्ये बसलं ते पण देऊन टाकतील आणि तुमच्या पण बजेटमध्ये बसलं तुम्ही पण देऊन टाकणार. मित्रांनो, चांगली जोड आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय. दाताला करतात आहे का? असं आहे का? राहुल दादा, नंबर सांगा.
9834 19 33 38.
हा. 193338. मित्रांनो, जर जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर राहुल दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता.
यांच्या व्हिडिओ काढून.
त्यांच्या दावणीतील ही पण एक जोडी आहे. हिच्या झाला आहे का व्यवहार?
ते एका झाला आहे का त्यांच्या? तर मित्रांनो, राहुल दादा त्यांच्या दावणीतील ही पण बैलजोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. जोड चांगली आहे मित्रांनो, छोट्या मापाची आहे, छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोड आहे. कारण की या वेळेला मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या आणि छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या व्हिडिओ दाखवतोय. कितीला दिली राहुल दादा? 70,000 रुपयाला दिली मित्रांनो, 2 कम 70,000 रुपयाला दिलेली राहुल दादा त्यांनी. जोड चांगली होती, गॅरंटीची होती, खात्रीची होती, म्हणून तुम्हाला मी दाखवलेली आहे. मी तुम्हाला छोटे मोठे शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवतो. ही जोड बघू शकता तुम्ही, व्हाईट सोना म्हणता आपल्या महाराष्ट्रातील, बघू शकता तुम्ही, एकदम चांगली जोड आहे मित्रांनो, खात्रीची जोड वाटते. दाताला कशी दादा ही जोड?
60,000.
सहा दात. दात दाखवा बरं एक मिनटं. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, दात वगैरे सहा सहा दात सांगता दादा त्या. बरोबर, कामाला संपूर्ण चालू आहे, गाळा वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल. शेतकरी मित्रांनो गाळा वखराची संपूर्ण गॅरंटी देतील. व्यापारी का शेतकरी दादा?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे का? कुठले राहणार आहे? मंगरूळचे शेतकरी आहे का? तर मित्रांनो मंगरूळ गावाचे शेतकरी आहे. बघू शकता जोड, दाताला सहा सहा दात आहे, गॅरंटी संपूर्ण भेटेल. हो, तर बघू शकता तुम्ही, जर खरेदी करायची असेल तर मंगरूळच्या शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करा. दादा कितीला द्यायची जोड वगैरे?
60,000.
60,000ला द्यायची आहे, कमी जास्त होऊन जाईल 60,000मध्ये पण.
होऊन जाईल कमी जास्त.
तर नाव नंबर सांगा बरं मंगरूळचे, मोबाईल नंबर द्या प्रवीण दादा.
प्रवीण बाळू पाटील, मंगरूळ. मंगरूळ. 749926
749926 06 21.
06 21.
तर मित्रांनो राहुल दादा सोनवणे यांच्या दावणीतील बी बैलजोडीचा एक सौदा झालेला आहे. व्यापारीनेच घेतलेली आहे जोडी वगैरे. घेतले का?
हा, घेतली घे.
आवडला व्यवहार वगैरे?
एक नंबर व्यवहार.
एकच नंबर होता मित्रांनो. बघू शकता तुम्ही राहुल दादा सोनवणे यांच्या दावणीतील मी तुम्हाला सौदेबाजीच्या पण दाखवलेला आहे. तर गॅरंटी काय दिली सेट?
गॅरंटी गाडी वखराची आहे ना त्यांची.
गाडी वकराची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे. नाव सांगा तुमचं. नाव नाव
नाव रामसिंग रंगलाल राठोड, कुराड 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 कुराड.
का के हो? कुराडचे आहे का? मित्रांनो बघू शकता 2 कम 70 रुपयाला 70,000ला झाला आहे म्हणजे व्यवहार.
हा भाऊ.
तर मित्रांनो बघू शकता राहुल से बौद्धन सोनवणे यांच्या दावणीतील व्यवहार वगैरे झालेला आहे. तसंच मी तुम्हाला छोटे मोठे शेतकरी व व्यापारींच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला पण विसरू नका. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला या वेळेला म्हणजे थोडे शेतकरी व व्यापारींच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. काय किंमत आहे दादा याची?
याने 25 आहे.
25,000. चालू आहे का आमले?
सगळा कामला चालू आहे.
गाडा वखरणी गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी भेटेल.
सगळा कामले गॅरंटी.
तर बघू शकता मित्रांनो, व्यापारी का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का? एकच बैल आणला आहे का? का जोड होती?
नाही, एकाचे.
एकच आहे का? होईल कमी जास्त व्यवहारमध्ये. नाव काय तुमचं?
शरद राजाराम पाटील.
कुठले राहणार आहे?
चारटी.
4 DJ आहे का? Mobile number
95 27 27 51 05 23.
9527510523. मित्रांनो जर सिंगल बैल लागेल तुम्हाला तर त्यांना येऊन म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करा, बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. गॅरंटीची बैलजोडी आहे, खात्रीची बैलजोडी आहे, सिंगल बैल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान. मित्रांनो बघू शकता मित्रांनो एकदम चांगला जोडी आहे. आपले व्यापाऱ्यांच्या बैलजोडी आहे, बघू शकता तुम्ही. काय किंमत आहे काका जोडीचे? काय किंमत आहे काका जोडीची?
किंमत काय सांगेल?
सांग, काय सांगणे काय?
तर मित्रांनो, बघू शकता, त्यांना व्यापारीच्या बैलजोड्या आहे. 1,15,000 रुपये किंमत सांगायची आहे. बघू शकता तुम्ही, चांगली जोडी आहे म्हणून सांगतोय मी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.